Best small cap funds 2023. यार, आजकाल ना स्मॉल कॅप फंड्समध्ये खूप एक वियर्ड गोष्ट होते. म्हणजे most of the small cap funds have now stopped taking lump sum investments. म्हणजे तुम्ही SIPमध्ये पैसे लावू शकता, बट लमसममध्ये इन्व्हेस्ट नाही करू शकत. असं यामुळे होतं आहे because मागच्या एक वर्षाचे small cap fund returns have been mind boggling. In fact, Nifty small cap 100 इंडेक्सने मागच्या एक वर्षामध्ये 15 टक्क्याचे रिटर्न्स कमवलेत, जे निफ्टी 50 इंडेक्स रिटर्न्सच्या डबल आहेत. आणि जर आपण फक्त टॉप फंड्सबद्दल बोललो तर त्यांचं ॲव्हरेज पण 30 टक्क्यापेक्षा जास्त आहे. तुम्हाला विश्वास बसत नाहीये ना? मग तुम्ही स्वतः बघा. आता हा डेटा मार्केटच्या हिशोबाने दररोज चेंज होत असतो, बट तुम्हाला एक फेअर आयडिया आलीच असेल. आणि ह्याच सकट small cap funds have drawn massive interest from investor community, जे भरपूर पैसे टाकतायत ह्या फंड्समध्ये. इनफॅक्ट म्युच्युअल फंड्समधले 35 ते 40 टक्क्याचा total inflow small caps fund कॅटेगरीमध्ये येतो आणि this has grown significantly from 2021 आणि 2022. अशामध्ये फंड मॅनेजर्स पण खूप जास्त कॉशियस झालेत, because त्यांना असं होतंय की यार, एवढ्या पटापट पैसे येत आहेत जे या स्मॉल कॅप स्टॉक्सच्या व्हॅल्युएशनला इन्फ्लेट करतंय. Because यार, एवढी तर फंडामेंटल ग्रोथ नाही आहे या कंपनीजमध्ये की एवढ्या पटापट लोक इन्व्हेस्ट करतायत ह्या कंपनीजमध्ये ना. इन शॉर्ट, हे सगळे लमसम पैसे होते ते फक्त एक व्हॅल्युएशन बबल क्रिएट करायसाठी होते आणि त्याच कारणामुळे fund managers have decided to stop accepting lump sum investments. 2023 मधले बेस्ट स्मॉल कॅप फंड्स बघायसाठी आपण त्याआधी हे बघूया की हे स्मॉल कॅप फंड्स इव्हॅल्युएट कसे होतात, म्हणजे how are they different from mid cap funds and large cap funds. बघा यार, हे तर सगळ्यांनाच माहिती आहे की लिस्टेड कंपनीजमधले जे टॉप 250 कंपनीज आहेत त्यांना सोडून बाकी सगळे कंपनी स्मॉल कॅपमध्ये काउंट केले जातात. सो अप्रॉक्सिमेटली 5000 ते 5500 लिस्टेड कंपनीजमधून जर टॉप 250 कंपनीज आपण काढले तर बाकीचे स्मॉल कॅप कंपनीज उरतात. म्हणजे approximately 95% listed companies are small cap fund companies. But तरी पण ह्या 95% कंपनीजचा market cap is just 18 to 20% of the total market cap of listed companies. असं यामुळे because small cap कंपनीजचा market cap usually कमी असतो. आता यामध्ये जराशी पण बाईंग आणि सेलिंग झाली तर स्टॉकचे प्राइसेस खूप लवकर चेंज होतात. म्हणूनच असं म्हणतात की small caps are volatile. This makes the fund manager a very important role in small cap funds. Large cap आणि मिड कॅपमध्ये पण इम्पॉर्टंट असतं, पण स्मॉल कॅप्समध्ये जास्त इम्पॉर्टंट असतं. दुसरं म्हणजे स्मॉल कॅप्स खूप वॉलेटाईल असतात. याच्यात तुमचा NAV 50 ते 60 टक्क्यापर्यंत कमी होऊ शकतं शॉर्ट टर्ममध्ये. इकडे शॉर्ट टर्ममध्ये नोट करण्यासारखी गोष्ट आहे, लॉंग टर्ममध्ये हे खूप चालतात, बट त्यासाठी तुम्हाला या फंड्समध्ये टाइम द्यावा लागेल. तुम्ही स्मॉल कॅपमध्ये इन्व्हेस्ट करा तेव्हाच विचार करा जेव्हा तुमचा होरायझन अराउंड 10 इयर्सचा असेल. आणि जर ह्याच्यापेक्षा कमी वर्षासाठी तुम्हाला इन्व्हेस्ट करायचं असेल तर तुम्हाला स्मॉल कॅप्समध्ये इन्व्हेस्ट करायची काही सेन्स बनत नाही. चला तर मग आता बघूया टॉप स्मॉल कॅप फंड्स 2023 2024. यार बघा, आपण रिटर्न्सच्या बेसिसवर फंड्स पिक नाही करणार. रिटर्न बघून आपल्याला एक पहिला फिल्टर मिळतो असं समजूया. आपण ह्याच्यामध्ये 3 ते 5 वर्षाचे रिटर्न्स नाही बघणार.
Because यात तुम्हाला कसलीच कल्पना नाही येणार. 7 ते 10 वर्षाचा परफॉर्मन्स बघितला तर थोडंफार आपल्याला समजू शकतं. सो आपल्याकडे नेहमीचे फंड्स आहेत जे खूप जुने आहेत, आपण एकदा ते पाहूयात. बघा, मिळून जुळून फक्त 6 असे फंड्स आहेत ज्यांची 10 वर्षाची हिस्ट्री आहे. यार, इथे बघून तर वाटतं की निपॉनच्या परफॉर्मन्सने सगळ्यांनाच बीट केलंय. बट प्लीज तुम्ही त्यांच्या परफॉर्मन्सवर नका जाऊ. कोणत्या एक वर्षामध्ये हा फंड चांगला दिसेल तर कोणत्या दुसऱ्या वर्षामध्ये दुसरा फंड चांगला दिसेल. आत्ताच 6 महिन्याआधी क्वांटची परफॉर्मन्स सगळ्यांना बीट करत होती. तर हे तर चेंज होत राहील, पण मग बघायचं काय? सगळ्यात आधी आपण बघूया सगळ्यांचे फंड साईज आणि एक्सपेन्स रेशिओ. ह्याच्यामधून क्वांट आणि ICICI relatively थोडे छोटे आहेत, ज्यांचा AUM is around 6500 crore. बाकी सगळ्या फंडचा AUM is more than 10,000 crores. सगळ्यांचा expense ratio is also almost around the same range. Mostly आपण बघितलं तर स्मॉल कॅपच्या केसमध्ये AUM 5000पेक्षा जास्त आणि एक्सपेन्स रेशिओ 1%पेक्षा कमी असेल तर ते ॲक्सेप्टेबल रेंजमध्ये मानलं जातं. आता बघूया यांचे थोडे रिस्क पॅरामीटर, जिकडून पिक्चर क्लिअर व्हायला सुरुवात होईल. यार, ह्या डेटामध्ये स्टँडर्ड डेव्हिएशन आणि बीटाचा आम्ही मागच्या 10 वर्षाचा डेटा घेतला. ह्याने आम्हाला त्यांचे लॉंग टर्म रिस्क मॅनेज करण्याची ॲबिलिटी बरोबर कळेल. पोर्टफोलिओ टर्नओव्हर रेशिओ म्हणजे पोर्टफोलिओ मागच्या एक वर्षामध्ये किती जास्त चर्न केलाय, जसं की क्वांटचा 49%. ह्याचा अर्थ होतो की मागच्या एक वर्षामध्ये क्वांट स्मॉल कॅपचा अर्धा पोर्टफोलिओ चेंज झालाय. ह्यात अजून एक गोष्ट क्लिअर करूया की टर्नओव्हर रेशिओ कमी असला पाहिजे की जास्त, ह्याचा कोणताही स्टँडर्ड रूल नाहीये. काही फंड मॅनेजर्स फंड्सला खूप ऍक्टिव्हली मॅनेज करतात आणि ते कॉन्स्टंटली पोर्टफोलिओ चेंज करतात, like in the case of Quant, Nippon and ICICI. While काही फंड मॅनेजर्स एक एक स्टॉकला खूप वेळासाठी ठेवतात, जास्त लवकर चेंज नाही करत, जसं की SBI, HDFC, Kotak इत्यादी. सगळ्या फंड मॅनेजर्सची स्ट्रॅटेजी वेगळी असते. म्हणजे काही लोक कमी स्टॉक्स ठेवतात फंड्समध्ये पण लॉंग टर्मसाठी ठेवतात आणि काही लोक जास्त स्टॉक्स ठेवतात पण शॉर्ट टर्मसाठी ठेवतात. म्हणजे in the first case SBI आणि HDFC आणि in the second case Nippon आणि क्वांट. आता गोष्ट येते की कोणत्या फंड्समध्ये इन्व्हेस्ट केलं पाहिजे. ह्याचं उत्तर डिपेंड करतं तुमच्या रिस्क ॲपेटाईटवर. आता मी तुम्हाला हे तर नाही सांगू शकत की तुमची रिस्क ॲपेटाईट कशी आहे, पण मी हे सांगू शकते की जर मी तुमच्या जागी असली असती तर काय केलं असतं. बघा, जर मी एक अग्रेसिव्ह इन्व्हेस्टर आहे तर I would either go for Nippon small cap or Quant small cap. जर मी एक मॉडरेट रिस्क टेकर असेल, I would either go for SBI small cap or Kotak small cap. आणि जर मी लो रिस्क टेकर असेल तर ऑनेस्टली मी स्मॉल कॅप फंडमध्ये इन्व्हेस्टच नाही करणार. Then I would simply stick to large cap funds or Nifty index funds. आता तुम्हीच बघा की तुम्हाला कोणता फंड सूट करतो. बट हां, तुम्ही जर एक अग्रेसिव्ह इन्व्हेस्टर आहात with high risk appetite, please don't invest 30% of your portfolio in small cap funds. कमेंट्समध्ये आम्हाला कळवा की तुम्ही कोणत्या फंडमध्ये इन्व्हेस्ट करणार आहात.